M S E B चे CEO असल्याचे भासवून तेरा लाखांची फसवणूक करणारे तीन आरोपी अटकेत, सायबर पोलिसांची कारवाई. धुळे येथील जय श्रीकृष्ण एंटरप्राइजेसचे मालक जिजाबराव आनंदराव पाटील यांना M S E D C एलचे CEO असल्याचे भासवून तेरा लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना सायबर पोलिसांनी गुजरात सुरतीतून अटक केली आहे. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिजाबराव पाटील यांना वीज वितरण कंपनीच्या धुळे विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या नावाने फोन आला. त्यानंतर काही वेळातच अनोळखी नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला आणि फोनवरील व्यक्तीने स्वतःला लोकेश चंद्रा, M S E D C एलचे डायरेक्टर असल्याचे सांगितले. त्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्याच्या ऑपरेशनसाठी तातडीने आठ लाख रुपये पाठवण्याची विनंती केली. पाटील यांनी तात्काळ आर टी जी एसद्वारे पैसे पाठवले. काही वेळाने पुन्हा पाच लाख रुपये पाठवण्याची मागणी करण्यात आली, जी पाटील यांनी दिलेल्या खात्यावर पाठवली. सायंकाळी पाटील यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण फोन उचलला गेला नाही. अखेर कार्यकारी अभियंता जोशी यांच्याकडून खरी माहिती मिळाल्यावर पाटील यांना सायबर फसवणूक झाल्याचे समजले. त्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या सायबर पथकाने चार महिन्यांच्या तपासानंतर सुरत येथून यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसाई आणि विजय शिवहरी शिरसाट या तिघांना अटक केली. याप्रकरणी पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथल्या एका इंजिनिअरिंग एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण आठ लाख रुपये आर टी डी एसने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर पाच लाख रुपये त्यांनी आर टी डी एसप्रमाणे असे एकूण तेरा लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की एम एम एस ई बीचे M D Shri Lokesh Chandra sir यांची यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या सगळ्या टीमने त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये तीन आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक के के वाय सी पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक एक्स वाय झेड आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं. धन्यवाद.